आणि मला खरंच हा प्रश्न विचारायचा आहे की त्या क्षणी कोण हवं होतं किंवा कोण नव्हतं? एक असतं ना की इतकं सगळं स्वप्न साकार झालं पण ही व्यक्ती हवी होती, काय होतं त्या क्षणी?
आई वडील पाहिजे होते माझे. त्यांना जाम आवड होती माझी. म्हणजे मी एकटीच होते लाडाची आणि नंतर भाऊ झाला, कारण माझं एवढं वैभव बघायला नव्हते ते आज.
पण वडिलांनी शिकवलेलं आज सगळं त्या बोर्डवर होतं, वडिलांनी शिकवलेलं आज सगळं त्या हॉटेलमध्ये आहे आणि वडिलांनी शिकवले म्हणून आज एक कोळीनबाई या पॉडकास्टवर आहे आणि याचा मला खूप अभिमान आहे. पण ताई खरंच ही खूप अभिमानाची गोष्ट आहे, कारण का जेव्हा आई वडील आपल्याला एखादी गोष्ट शिकवतात आणि कोणतंही मूल ती गोष्ट त्याच्या चांगल्यासाठी वापर करतो, आई वडिलांना त्याचा सार्थ अभिमान असतो आणि ते बघत असतात कुठून तरी आणि त्यांचाच आशीर्वाद आहे म्हणून आज ही कोळीनबाई इतकी मोठी झाली.
नाही, माझा आई-वडिलांना सुद्धा म्हणजे अभिमान वाटला होता आणि माझ्या घरच्यांना, माझ्या माहेरच्यांना, सासरच्यांना सगळ्यांना अभिमान आहे माझा. कारण सगळीकडे सांगताना आणि मला सांगतसुद्धा येतात की आमच्या इकडचे असं विचारत होते, आमच्या इकडचे तसं विचारत होते. मग ते सांगतात की आमचीच आहे ती, माझी वहिनी आहे, कोण सांगते माझी ताई आहे, माझी कोण बहीण, असं सांगतात सगळे.
हो ना.
हां.
पण ते हॉटेल चालवणं एकट्याचं काम नाही आहे, खूप लोकं लागतात, खूप टीम लागते. तुमचा दिवस कसा सुरू होतो? तुमचं मला ना तुमचं तुम्ही दिवसभरात काय काय करता मला सांगा उठल्यापासून.
हॉटेल चालवणं म्हणजे एकटीचं नाहीच काम आणि हॉटेल चालवायचं बोलल्यानंतर मला घरच्यांची खूप मदत आहे. मुलाची आहे मदत, माझ्या नवऱ्याची आहे, सगळ्यांची मदत आहे आणि आमच्या गावातल्या बायकांना घेऊन मी हे सगळं करते. कारण पहिलाच दिवस असा गेला की पहिल्याच दिवशी अगोदर आले घरून, मच्छी आणलेलीच होती, साफ केली मच्छी, पापलेट साफ केली, कोलंबी साफ केली, परत सुरमया साफ केल्या, त्यांना स्वच्छ केलं आणि मॅरिनेशन वगैरे केलं. ते मॅरिनेशन करून एक साईडला ठेवलं. परत चिकन मटन, हे चिकन मटन रस्सा कोलंबीचा ते बनवायचं काम आम्ही बायकांनी केलं. आणि मग ते दुसरे चायनीजसाठी कुक वगैरे असतात ना, ते चायनीज पदार्थ त्यांनाच करायला सांगितले, कारण हे सर्व इथलं करायचं बोलल्यानंतर आपल्याला वेळ नाही भेटत. मग ते चायनीज पदार्थ त्यांनाच बनवायला सांगितले. आणि मग नंतर जेवण बनवता बनवता हॉटेलला इतकी गर्दी झाली की काय विचारूच नका. फ्राय करायला गेले ना, म्हणजे 12 वाजल्यापासून फ्राय करायला सुरुवात केली ना, ती 5 वाजेपर्यंत आलटून पालटून आम्ही करत होतो फ्राय. तर सर्वांना जेवण वगैरे द्यायचं म्हणजे. आणि परत ते झालं, परत कोण कोण येतात, आम्हाला काकूंबरोबर फोटो काढायचा आहे, फोटो काढायचा आहे. मग त्यातूनच परत फोटो काढायला जायचं.
असं करत करत म्हणजे <chuckles> फोटो काढायला गेलं, आता एवढे दिवस गेले आणि मग परत परत कसे फोटो काढायला येतात, मग विचारतात, मावशी तुमचा वेल ह्याच्यातच जात असेल ना? पण ह्याच्यातच जात असेल काय? <chuckles> आमची म्हणजे किचनमध्ये काय पाली येते ना, आमची आम्हालाच माहिती. काय आम्ही कोण भाकऱ्या करील, कोण चपात्या करील, कोण वडे करील, कोण मोदक करील, काय विचारू नका. एक एक करतो ना, जाम घाई उडते, म्हणजे तारांबळ अक्षरशः उडते.
हं. हो ना?
हां.
पण आता जेव्हा तुमच्या हाताखाली जे शेफ आहेत, म्हणजे जे जे आचारी काम करतात सगळे, त्यांना तुम्ही शिकवलं असेल ना याच प्रमाणात मीठ, याच प्रमाणात मसाला, तर त्यांना आता सगळं येतं?
हो, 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 हो. हो, हो, येतं येतं. आता म्हणजे मी पहिल्या स्टार्टला सांगितलं 8 दिवस का हे असं करायचं. पहिल्या स्टार्टला येतच नव्हतं, नुसते कंप्लेंट यायचे. म्हणजे आपले गेस्ट लोकांचे, हे नाही चांगलं, ते नाही चांगलं.
हं, हं.
म्हणजे अगोदर केलेलं, दाखवायचं कसं करायचं ते, पण नाही जमत. मग परत परत त्यांच्या पाठी लागून लागून त्यांना सांगून सांगून करायला लागले. आता व्यवस्थित करतात.
पण आता तुम्ही हॉटेलसाठी स्वतःही म्हणजे तुम्ही स्वतः जाता मार्केटमध्ये फिश घ्यायला?
हां, आमच्या इथे alibaug म्हणजे बंदर, जेटी बोलता ना तुम्ही?
हं. जेटी, हां.
alibaug बंदर, साखर बंदर, तिकडे आमची मच्छी येते, म्हणजे एकदम ताजी मच्छी येते. सुरमई, पापलेट, बागडा सगळं येतं. रावस, असं सगळे पदार्थ, कोलंबी, सगळे म्हणजे प्रकारचे मासे येतात. ते आम्ही घ्यायला जातो. सकाळी 5 वाजता जायला लागते. काळोख असताना जायला लागते, तेव्हाच तो बाजार भेटतो, नाहीतर एकदा संपलं का संपलं.
हो का?
हां, परत संध्याकाळी 5 वाजता जायला लागते. कारण मच्छी संपते ना, मग आणायला जायला लागते, कारण ताजी मच्छी लागते ना. आणि आम्ही कसं आपल्या गेस्ट लोकांना ताजीच मच्छी देतो आणि ताजी मच्छी भेटते ना, म्हणून तर आमच्या ते सगळेजण लोकं येतात जेवायला.
हीच खासियत आहे.
हां, आणि मग वरून बोलतात का माहिती आहे, मावशी मस्त जेवण होतं. परत जेवल्यानंतर बोलतात का माहिती आहे, मावशी पोट भरलं पण मन नाही भरलं.
हां.